सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, Sawantpur वसाहत. आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738. 8 मार्च जागतिक महिला दिनी DR.KHAMBALKAR सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल येथे महिलांसाठी मोफत आरोग्य शिबीर. 8 मार्च जागतिक महिला दिन. खास जागतिक महिला दिनाच्या औचित्याने किर्लोस्करवाडी येथील खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीने खास महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये कॅन्सरग्रस्त रुग्णांच्या सेवेसाठी समर्पित सर्जन डॉक्टर अभिजित फल्ले हे महिलांसाठी मोफत कॅन्सर तपासणी व मार्गदर्शन करणार आहेत. यामध्ये स्तनाचा कर्करोग तपासणी आणि घ्यावयाची काळजी, पिशवीच्या मुखाचा कर्करोग तपासणी तसेच सवलतीच्या दरात सोनोमॅमोग्राफी, तोंडाची तपासणी करण्यात येणार आहे. तसेच या शिबिरात डॉक्टर प्रिया माने या केस व त्वचा विकारांबाबत मोफत मार्गदर्शन करणार आहेत. या शिबिरात केसांचे सर्व विकार, केस गळणे, कोंडा होणे, केस दुभंगणे, चाई पडणे, टक्कल पडणे, केस पांढरे होणे, चामखीळ काढणे, त्वचा विकार, सोरियासिस, मुरुम, पुटकुळ्या, त्वचा काळवंडणे, पांढरे डाग, कोड, पित्तगांध्या उठणे, फंगल इन्फेक्शन, किलॉइड काढणे या सर्व आरोग्य समस्या व तक्रारी संबंधित मोफत तपासणी व पुढील मार्गदर्शन करण्यात येणार आहे. हे शिबिर 8 मार्च रोजी वेळ सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत संपन्न होणार आहे. सत्यविजय बँकेशेजारी, सावंतपूर वसाहत, किर्लोस्करवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे आपलं नाव नोंद करण्यासाठी कृपया 8803363738 या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर धैर्यशील खंबाळकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित फल्ले, कॅन्सर सर्जन. 8 मार्च 2024 महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या येथील खंबाळकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे कॅन्सर आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये स्तनांचा म्हणजे ब्रेस्ट आणि पिशवीच्या मुखाचा म्हणजे सर्विक्स कॅन्सर यासाठीच्या तपासण्या करण्यात येणार आहेत. या शिबिरामध्ये नोंदणी करणाऱ्या महिलांसाठी सवलतीच्या दरामध्ये पॅप स्मिअर व सोनोमॅमोग्राफी ही टेस्ट करण्यात येणार आहे. तसेच या निमित्ताने Made in India cancer cervix vaccine program पण आयोजित केला आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. स्तनांचा म्हणजे ब्रेस्ट व पिशवीच्या मुखाचा कॅन्सर योग्य वेळी डायग्नोज झाल्यास तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यामुळे या कॅन्सरशी निगडीत आपल्या काहीही शंका असतील तर त्या सर्व शंकांचे निरसन करण्यात येईल. तसेच मी महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी सकाळी 10 ते 1 या वेळेत खंबाळकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपलब्ध असणार आहे.